नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये 2 ते 3 दिवसात पडण्यास सुरुवात होणार आहे व यासाठीचा जो काही निधी आहे याच्या वितरणासाठी मंजुरी दिली आहे व यासाठीचा जो काही GR आहे तो आपण पाहू. तर आपण पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरणाबाबतचा हा 30 जून 2025चा GR आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांच्याकडून हा GR काढण्यात आलेला आहे व यामध्ये प्रस्तावना आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर यासाठीचा शासन निर्णय ही आपण खाली पाहू शकता. शासन निर्णय सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या मागणी अंतर्गत सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी रुपये 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर जो काही निधी आहे यालाच मंजुरी देण्यात आली आहे व आता लाडक्या बहिणींना 2 ते 3 दिवसात म्हणजेच हा GR निघाल्यापासून म्हणजेच 30 जून 2025 हा GR निघालेला आहे. तर या तारखेपासून 2 ते 3 दिवसात लाडक्या बहिणींना त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. व अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.